लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातून अटीतटीचं मतदान झाल्यानं आता सर्वांचं लक्ष निकालाकडे लागलेलं आहे. त्यात महाराष्ट्रातील निकाल हा देशाच्या राजकारणाला दिशा देईल अशी शक्यता असल्यानं निकालाबाबत उत्सुकता अधिकच वाढली आहे. तसेच महाराष्ट्रातील विविध विभागात मतदारांकडून वेगवेगळा कौल दिला जाण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. त्यात यंदाच्या लोकसभा निवडणुकीत कोकणातील मतदारसंघातील निवडणुका ह्या रंगतदार झाल्या. शिवसेनेचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या कोकणात शिवसेनेत फूट पडल्यानंतर कोकणी मतदार कसा कौल देतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं होतं. दरम्यान कोकणामध्ये यावेळी ठाकरे गट आणि sharad pawar गट विरुद्ध भाजपा आणि ajit pawar गट यांच्यामध्ये मुख्य लढती झाल्या. आपलीच शिवसेना खरी म्हणणाऱ्या शिंदे गटाचं अस्तित्व मात्र एकाच ठिकाणी दिसून आलं. तर कोकणातील लढतींमधून काँग्रेस गायब होती. अशा परिस्थितीत कोकणात यावेळी कशा लढती झाल्यात आणि यामध्ये कोण बाजी मारेल याचाच घेतलेला आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. भौगोलिकदृष्ट्या महाराष्ट्रातील पश्चिम किनारपट्टी लगतचा भाग हा कोकण मानला जातो. त्यामुळे सिंधुदुर्गापासून पालघरपर्यंत सर्व जिल्ह्यांचा कोकणामध्ये समावेश होतो. देशातील सर्वात मोठं महानगर असलेली मुंबई आणि आसपासचा भाग हा सुद्धा भौगोलिकदृष्ट्या कोकणचा भाग ठरतो. मात्र तेथील राजकीय समीकरणं वेगळी आहेत. त्यामुळे आज आपण मुंबई महानगर क्षेत्रातील बहुतांश भाग वगळून इतर कोकणात काय निकाल लागू शकतो याचा अंदाज घेऊयात. त्या दृष्टीने कोकणातील या भागांमध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मावळ, भिवंडी आणि पालघर या मतदारसंघांचा समावेश होतो. यापैकी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार विनायक राऊत आणि भाजपाकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यामध्ये लढत झाली. 2019 नंतर राज्याच्या राजकारणात झालेली उलथापालथ आणि 2022 मध्ये शिवसेनेत पडलेली फूट यामुळे यावेळी या मतदारसंघातील अनेक समीकरणं बदललेली होती. तसेच मागच्या वेळी विनायक राऊत यांच्या सोबत असलेले दीपक केसरकर आणि उदय सामंत हे त्यावेळी शिंदे गटात असल्यानं विनायक राऊत यांच्यासमोरील अडचणी वाढल्या होत्या. त्यातच भाजपाने नारायण राणे यांच्या रूपात ज्येष्ठ उमेदवार दिल्यानं त्याचाही सकारात्मक परिणाम भाजपासाठी दिसून आला. या लोकसभा मतदारसंघात सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील प्रत्येकी 3 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. त्यापैकी सिंधुदुर्ग जिल्ह्यात राणे तर रत्नागिरीमध्ये विनायक राऊत यांना बऱ्यापैकी मतदान झाल्याचा अंदाज आहे. आता येथील विधानसभा मतदारसंघनिहाय आढावा घ्यायचा झाल्यास सावंतवाडी आणि कणकवली आणि रत्नागिरी मतदारसंघात राणेंना बऱ्यापैकी आघाडी मिळण्याची शक्यता आहे. तर राजापूरमध्ये विनायक राऊत यांचं पारडं जड राहण्याचा अंदाज आहे. कुडाळ आणि चिपळूण मतदारसंघात अटीतटीची लढत होण्याची चिन्ह आहेत. मात्र येथील एकंदरीत गणित पाहता नारायण राणे हे बाजी मारतील अशी शक्यता आहे.
कोकणातील दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे रायगड. या मतदारसंघात ajit pawar गटाचे विद्यमान खासदार सुनील तटकरे आणि माजी खासदार अनंत गीते यांच्यामध्ये लढत झाली आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेल्या या मतदारसंघात 2019मध्ये सुनील तटकरे यांनी अटीतटीच्या लढतीत विजय मिळवला होता. मात्र यावेळी या मतदारसंघातील सगळी समीकरणं बदललेली दिसली. पक्ष फुटल्यानं सुनील तटकरे हे ajit pawar गटातून तर अनंत गीते हे ठाकरे गटातून लढत होते. आघाडी युती यांची फेरमांडणी झाल्याचा परिणाम या मतदारसंघातही मोठ्या प्रमाणात दिसून आला. तसेच त्याचा मतदानावरही प्रभाव दिसला. मिळत असलेल्या संकेतांनुसार या मतदारसंघातील गुहागर विधानसभा मतदारसंघातून अनंत गीते यांना आघाडी मिळाली आहे. तर दापोली विधानसभा मतदारसंघात अटीतटीची लढत झाली आहे. महाडमध्ये शिंदे गटासोबत असल्याचा फायदा सुनील तटकरे यांना झालेला दिसत आहे. तर श्रीवर्धनमध्ये ही मोठी आघाडी घेण्यास सुनील तटकरे यशस्वी झाले आहेत. अलिबागमध्ये सुनील तटकरे आणि अनंत गीते या दोघांमध्येही अटीतटीचं मतदान झालं आहे. तर पेणमध्ये सुनील तटकरे यांना निसटती आघाडी मिळण्याची शक्यता आहे. आता या मतदारसंघाचा एकूण आढावा घेतल्यास इथून सुनील तटकरे हे पुन्हा एकदा बाजी मारताना दिसत आहेत. कोकणात येणारा तिसरा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे मावळ. खरं तर मावळ मतदारसंघात कोकणातील 3 आणि पश्चिम महाराष्ट्रातील 3 मतदारसंघांचा समावेश आहे. त्या अर्थाने हा अर्धा मतदारसंघ कोकणात मोडतो. मावळमध्ये शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट अशी लढत झाली आहे. येथे शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार श्रीरंग बारणे विरुद्ध ठाकरे गटाचे संजोग वाघेरे आमनेसामने आले होते. या मतदारसंघातील कागदावरील गणितं ही महायुती आणि बारणे यांच्या बाजूने होती. मात्र प्रत्यक्षात येथे अटीतटीची लढत झाली आहे. ठाकरे गटाचे उमेदवार वाघेरे हे आधी ajit pawar गटात होते, त्यामुळे ajit pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी काही ठिकाणी त्यांना सहकार्य केल्याचे संकेत मिळत आहेत. मात्र या मतदारसंघात येणाऱ्या कोकणातील 3 मतदारसंघांनी मात्र श्रीरंग बारणे यांना बऱ्यापैकी साथ दिली आहे. कोकणातील उरण, पनवेल आणि कर्जत इथून श्रीरंग बारणे यांना बऱ्यापैकी आघाडी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे येथील लढत ही अटीतटीची झाली तरी इथे श्रीरंग बारणे हे विजय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लक्षवेधी लढत झालेला कोकणातील चौथा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे भिवंडी. यावेळी भिवंडीमध्ये भाजपचे विद्यमान खासदार कपिल पाटील विरुद्ध sharad pawar गटाचे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्यात लढत झाली आहे. तसेच निलेश सांबरे यांच्या रूपात इथे तिसरा प्रबळ उमेदवारही रिंगणात होता. दरम्यान अंतर्गत हेवेदावे आणि वादामुळे येथील लढत कपिल पाटील यांना जड गेल्याचं संकेत मिळत आहेत. तर महाविकास आघाडीने बाळ्यामामा यांच्यासाठी एकजुटीने काम केल्याचं दिसत होतं. विशेषतः कपिल पाटील आणि मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांच्यातील वाद भाजपासाठी अडचणीचा ठरला. तसेच कथोरे यांनी तुतारीचं काम केल्याचा आरोप कपिल पाटील यांनी केला आहे. याशिवाय भिवंडीमधील मुस्लिम बहुल भागातून महाविकास आघाडीच्या बाळ्यामामा यांना एक गठ्ठा मतदान झालंय. त्यामुळे भिवंडीमधून यावेळी तुतारी जोरात वाजण्याची शक्यता असून बाळ्यामामा हे अटीतटीच्या लढतीत जिंकून येण्याचे संकेत मिळत आहेत.
उत्तर कोकणात येणाऱ्या पालघर लोकसभा मतदारसंघातही यावेळी अटीतटीची अशी तिरंगी लढत झाली. येथे भाजपाचे हेमंत सावरा, ठाकरे गटाच्या भारती कामडी आणि बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील हे आमनेसामने होते. तिन्ही उमेदवारांची ठराविक भागात ताकद असल्यानं येथील लढतीत चुरस निर्माण झालेली होती. त्यामुळे येथील 6 मतदारसंघात ठीकठाक मतदान घेणारा उमेदवार विजयी होईल असे संकेत मिळत आहेत. या लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघनिहाय आढावा घेतला तर वसई, नालासोपारा आणि बोईसर येथून बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांना आघाडी मिळाल्याचे संकेत मिळत आहेत. तर पालघरमधून भाजपाचे हेमंत सावरा यांना आघाडी मिळण्याची शक्यता आहे. विक्रमगड आणि डहाणूमध्ये भाजपाचे हेमंत सावरा आणि ठाकरे गटाच्या भारती कामडी या लढती होत्या. त्यामुळे येथे अटीतटीचा सामना झाला आहे. या मतदारसंघातील एकंदरीत परिस्थिती पाहता येथे बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील यांचं पारडं जड आहे. मात्र सहाही विधानसभा मतदारसंघात प्रभाव पाडण्यात यश मिळाल्यास हेमंत सावरा हेही मुख्य लढतीत असतील. याशिवाय कल्याण आणि ठाणे या लोकसभा मतदारसंघांसह मुंबईतील 6 मतदारसंघही भौगोलिक आणि प्रशासकीय दृष्ट्या कोकणात येतात. मात्र येथील राजकीय समीकरणं तसेच पूर्ण शहरी भाग असल्यानं त्याचा सविस्तर विचार या व्हिडिओमध्ये केलेला नाही. मात्र 8 मतदारसंघात ठाकरे गट आणि शिंदे गटात मुख्य लढत असून त्यातील कल्याण, ठाणे आणि दक्षिण मध्य मुंबई या 3 जागा शिंदे गट तर दक्षिण मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई येथे ठाकरे गटाचं पारडं जड दिसत आहे. उर्वरित 3 मतदारसंघ भाजपाच्या खात्यात जाण्याची शक्यता आहे. अर्थात तुमचा अंदाज काय सांगतोय त्या मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.